आज आपण इयत्ता चौथी वर्गाची बालभारती भाग एक मधील सुंदर अशी ही कविता पाहणार आहोत आणि सुंदर चालीसह गाणार देखील आहोत. करायची आहे सुरुवात. कवितेचं नाव आहे या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. नांदोत सुखे गरीब अमीर एक मतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी. स्वातंत्र्य सुखाया सकलान माझी वसू दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. सकळा सकळो मानवता राष्ट्र भावना, हो सर्व स्थळी मिळूनी समुदाय प्रार्थना. उद्योगी तरुण वीर शीलवान दिसू दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. हा जाती भाव विसरून या एक हो आम्ही, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातुनी. खळनिंद कामनी ही सत्य न्याय वसू दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे.
सौंदर्य रमो घराघरात स्वर्गीया परी. ही नष्ट होऊ दे विपत्ती भीती बोहरी. तुकड्यास सदा सर्वदा सेवेत कसू दे देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे देवरची असा दे. देवरची असा दे. देवरची असा दे. छान. आता ही कविता पुन्हा पुन्हा तुम्ही ऐकणार आहात आणि त्यानंतर छान अशा चालीसह काय करणार आहात, गाणार पण आहात आणि पाठांतर पण करणार आहात. छान. तीन टाळ्या तुमच्यासाठी.